मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील म्हणाल की जगात अजूनही माणूस की शिल्लक आहे संकटात होत जोरात वाहत असलेल्या पाण्यात ते मध्येच अडकून बसलं होतं कोणत्याही क्षणी त्याच्या जीवाला धोका होता मात्र त्याला संकटात पाहताच एक तरुणी त्याच्याकडे धावली ती तरुणी कुत्र्याच्या मदतीला धावली पण तो कुत्रा प्रथमता गाभरला तो चिमुकला कुत्रा या तरुणीवरच बुंकायला लागला पण ही तरुणीही डगमगली नाही तिने संयम ठेवला आणि कुत्र्याच्या डोक्यावरून हात फिरवत राहिली कुत्र्याला देखील जाणवलं की नक्कीच आपल्या मदतीसाठी आले आहेत ते कुत्र्याचं पिल्लू आपल्या जागेवर बसून राहिलं यानंतर तरुणीने त्याला पकडलं आणि सुखरूपरित्या बाहेर काढलं अशा तऱ्हेने या चिमुकल्या कुत्र्याचा जीव वाचला व्हिडिओ पाहून सर्वच नेटकरी या तरुणीचं कौतुक करत आहेत अजूनही माणूस की शिल्लक आहे अशा कमेंट देखील व्हिडिओच्या खाली येत आहेत व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा